जे जे कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, किती आले आणि किती गेले, उरते ते शेवटी आमचं कर्म. माणूस सर्व ठिकाणी जागी आहे, पण ज्या ठिकाणी जागे व्हायला पाहिजे त्या ठिकाणी झोपलेला आहे. जन्माला आल्याच्या नंतर काय माहित आहे काय करायला पाहिजे याचं ज्ञान कलियुगातल्या जीवांचे माहित आहे काय फार फजिती होत आहे. साधू संत ऋषी मुनी आम्हाला सांगत आलेले आहेत आणि ते चिंता करतात. आणि खरी जर चिंता जर असेल ना, ज्यांनी जन्माला घातलं ते चिंता करतात, ते एका जन्माची चिंता करतात. माझ्या पोराचं कसं होईल, माझा पोरगा मोठा कसा होईल, माझ्या पोराचं चांगलं झालं पाहिजे, त्याला चांगली बायको भेटली पाहिजे, त्याचं लग्न, म्हणजे सगळी चिंता त्याची वहन करतात, पण एका जन्माची. पण एका जन्माची नाही, अनेक जन्माची दिग्दिगंतरी पोहोचण्यासाठी आमची चिंता करणारे जर असतील तर यशवंत बाबा आहे. ही संत मंडळी आहे. आई वडील प्रेम करत असतील तर त्याच्या पाठीमागं स्वार्थ दडलेला आहे. हा मोठा झाल्याच्या नंतर त्यांनी म्हातारपणामध्ये आम्हाला त्यांनी आमचा सांभाळ करावा. पण साधू संत ऋषी मुनी आमच्यावर जे प्रेम करतात त्याच्या पाठीमागचं त्यांचं कुठलं स्वार्थ आहे? आईचं हृदय ते आईचं हृदय असतेच, पण हजारो आईंचं प्रेम ज्यांच्या हृदयामध्ये असते त्यांना संत आहे गुरुसाहेब. म्हणून तिला माऊली म्हणतात. ज्ञानेश्वर माऊली वास्तविक पुरुष आहे, पण तरी त्यांना माऊली म्हणतात, कारण त्यांच्या हृदयामध्ये हजारो आईंचं प्रेम दडलेलं आहे. आणि ही संत मंडळी आमचं कल्याण व्हावं, या जीवांचा उद्धार व्हावा, यांच्या जीवनामध्ये शांती प्राप्त व्हावी.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, संतांच्या विभूती. देह कष्टवेदी, देह कष्टवेदी, परोपकारी, परोपकारी देह कष्टविती कष्टविती. आ आ आ आ देह कष्टभीती परोपकार परोपकारी कारी परोपकारी. ओ देह कष्टभीती परोपकारी परोपकारी परोपकारी. संतांच्या कल्याणा, संतांच्या विभूती, संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, संतांच्या विभूती, संतांच्या विभूती.